नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. meeshoवर सध्या ऑफर सेल चालू असल्यामुळे तुम्ही अशा बनारसी सिल्क साड्या कार्यक्रमासाठी किंवा नवरात्रीसाठी घेऊ शकता. सध्या ही जॉर्जेट साडी 550 रुपयामध्ये आपल्याला meesho या ऑनलाईन शॉपिंग ॲपवर मिळत आहे. आवडली तर तुम्ही खरेदी करू शकता. ही साडीसुद्धा 576 रुपयामध्ये meeshoवर आपल्याला मिळत आहे. घातल्यानंतर एकदम ब्युटिफुल दिसते. ही साडी अंगावर घातल्यानंतर एकदम चोपून बसते व घातल्यानंतर तुम्हाला दिवसभर कम्फर्टेबल वाटेल. ही shibori print sari sequence lining असल्यामुळे खूपच ब्युटिफुल दिसत आहे. साडीची किंमत 550 रुपये आहे. साडीमध्ये रनिंग ब्लाऊज आहे. साडीच्या पदराला खूप सुंदर असे गोंडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. साडीमध्ये खूप सुंदर असे कलरसुद्धा आहेत. ही साडी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये आहे. साडीची किंमत 350 रुपये आहे. साडीच्या बॉर्डरनुसार कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ही साडी घातल्यानंतर एकदम स्टायलिश दिसते. साडीमध्ये खूप सुंदर असे आपल्याला कलरसुद्धा पाहायला मिळत आहेत. ही साडी अंगावर घातल्यानंतर एकदम मॉडर्न दिसते. ही साडी तुम्ही पार्टीवेअरसाठी नक्कीच ट्राय करून पाहू शकता. सध्या अशी डायमंड वर्क असणारी साडी घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. पार्टीवेअरसाठी ही साडी खूप सुंदर ऑप्शन आहे. मैत्रिणींनो, ही साडीसुद्धा अंगावर घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. साडीमध्ये या कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. साडीच्या पदराला खूप सुंदर असे गोंडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्ही स्टँडर्ड व हाय लुकसाठी अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता किंवा ऑफिस वेअरसाठी सुद्धा अशा साड्या ट्राय केला तर खूप सुंदर दिसतात. ही साडी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये आहे. साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे घातल्यानंतर ही साडी खूपच ब्युटिफुल दिसत आहे. या साडीची किंमत 340 रुपये आहे. ही बनारसी सिल्क साडी कलर कॉम्बिनेशननुसार ही साडी एकदम सुंदर दिसते. तुम्ही वेडिंगसाठी किंवा पार्टीवेअरसाठी अशी साडी नक्की ट्राय करू शकता. ऑर्गेन्झा बनारसी साडी दिसायला एकदम सुंदर. या साडीची किंमत 450 रुपये आहे. साडीमध्ये रनिंग ब्लाऊज आहे. ही साडी तुम्ही एखाद्या पार्टीवेअरसाठी, पूजाविधीसाठी नक्कीच ट्राय करून पाहू शकता. घातल्यानंतर ही साडी खूपच ब्युटिफुल दिसते. या साडीची किंमतसुद्धा तुमच्या बजेटला परवडण्यासारखीच आहे. साडीमध्ये रनिंग ब्लाऊज आहे. बनारसी सिल्क साड्या एकदम कमी किमतीत तुम्हाला meesho या ऑनलाईन शॉपिंग ॲपवर मिळत आहेत. म्हणून तुम्ही दसरा दिवाळी या सणासाठी meeshoवरून या बनारसी साड्या किंवा पार्टीवेअर साड्या खरेदी करू शकता. बनारसी साड्या अंगावर घातल्यानंतर खूप सुंदर दिसतात. या साडीची किंमत 350 रुपये आहे. या साडीमध्ये खूप सुंदर असे आपल्याला कलर पाहायला मिळत आहेत.
सध्या अशा पार्टीवेअरसाठी नेट डायमंड वर्क असणाऱ्या साड्या महिला खूपच आवडीने घालत आहेत. तुम्ही सुद्धा मीशोवरून ही साडी ऑर्डर करून घेऊ शकता. या साडीची किंमत आहे 386 रुपये. डायमंड वर्क साडी तुम्ही पार्टीवेअरसाठी घातलात तर सर्वांमध्येच शोभून दिसाल. या साडीमध्ये खूप सुंदर असे आपल्याला कलरसुद्धा पाहायला मिळत आहेत. साडी घातल्यानंतर एकदम स्टायलिश दिसते. ही नेटवर्क साडी असणारी तुम्ही पार्टीवेअरसाठी किंवा पूजाविधीसाठी किंवा फॅमिली फंक्शनसाठी घातली तर खूप सुंदर दिसते. या साडीमध्ये खूप सुंदर असे वर्क असणारे फुलं असल्यामुळे साडीचा लुक हा खूपच अप्रतिम दिसत आहे. साडीची किंमत ही 228 रुपये आहे. एकदम कमी किमतीत स्वस्त आणि मस्त साडी आहे. सध्या अशा नेटच्या साड्या पार्टीवेअरसाठी महिला खूपच आवडीने घालत आहेत. तुम्हाला सुद्धा या साड्या आवडल्या असतील तर मीशोवरून ऑर्डर करू शकता. कशा वाटल्या या साड्या नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.